हिरोशिमा व नागासाकी अणुबॉम्ब हल्ल्याच्या स्मृतिदिनी भारतीय लोकशाही अभियान वर्ध्याच्या वतीने गाझामधील चालू नरसंहाराचा तीव्र निषेध करत शांततेसाठी सामूहिक उपवासाचे आयोजन करण्यात आले. हा सामूहिक कार्यक्रम किसान अधिकार अभियान कार्यालयात आज दुपारी 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत होत असून सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजता दरम्यान होणाऱ्या या उपवासात मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. आतापर्यंत 40 लोकांनी स्वेच्छेने या उपवासाच्या माध्यमातून गाझामधील पीडित जनतेशी एकात्मता व्यक्त करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन अविनाश काकडे, भारतीय लोकशाही अभियान वर्धा यांनी केले होते.
फिलिस्तीन आणि इस्रायलचं युद्ध अनेक वेळांपासून, काळापासून सुरू आहे, आपल्याला माहीत आहे. पण या युद्धामध्ये आता इतक्या खालच्या स्तराला जाऊन फिलिस्तीनींनी इस्रायलच्या गाझापट्टी या भागामध्ये लोकांना अन्न पाणी देण्यापासून पण बंदी केलेली आहे आणि जगभरातले लोक जे मदत करतात आहे ते मदत कार्य पण त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही आहेत. अशी स्थिती आहे. अशा याच्यात तिथे निष्पाप बालकांचा आणि माणसांचा अन्नाशिवाय बळी जातो आहे. युद्धामध्ये निष्पाप लोक मारली जातात नेहमी. आपण पाहिलं युक्रेनमध्ये पण तेच सुरू आहे. वेगवेगळ्या देशामध्ये अशा प्रकारची युद्ध सुरू आहे. या युद्धांचा निषेध करण्यासाठी आपण उद्याला 6 ऑगस्टला जो विश्वशांती दिवस आहे, 1945ला हिरोशिमावर बॉम्ब टाकल्यानंतर, अणुबॉम्ब टाकल्यानंतर जो विध्वंस झाला आणि जपाननी अहिंसेचा आणि शांततेचा विचार समोर मांडला, त्याला अनुसरून उद्याचा विश्वशांती दिवस आहे. या निमित्ताने भारतीय लोकशाही अभियानाच्या माध्यमातून वर्ध्यामध्ये किसान अधिकार अभियानच्या कार्यालयात उद्या दुपारी 3 ते 7च्या दरम्यान आपण हा कार्यक्रम करतो आहे. शांततेचा संदेश देण्याच्यासाठी आपण सगळ्यांनी आलं पाहिजे. 12 तासाचा उपवासही आपल्याला व्यक्तिगत स्तरावर करायचा आहे आणि या कार्यक्रमात सहभागी होऊन जागतिक शांततेसाठी आम्ही सहभागी होतोय हे आपल्याला सांगायचं आहे. कृपया तुम्ही यावे असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो.